समोर पेराव बघा कसे येतात काजली समोर लोकांचे पेराव बघ कसे येतात अं, सगळ्यांना एकदम भारी भारी स्वेटर्स एकदम त्यांनी असं थंडी थंडीपासून असं संरक्षण केलेलं आहे त्यांचं.
इथून आपल्याला डाव्या बाजूला चला बरं का.
सुंदर सुंदर काश्मीरी कली पण आहे तिथं. जे आपल्याकडे बोललं जातं फेमस शब्द आहे तो.
त्यांचे एक फ्रेंड होते.
वा वा आपण शक्यतो त्यांच्या मार्केटमधूनच चाललोय. समोर बघा. अं, इथं मार्केट आहे.
बापरे. काश्मीरी मार्केट
हा एक नंबर. आणि त्यांचे ते कपडे आणि त्यांनी त्यांचे हेअरस्टाईल
कपडे गर्दी रोडला किती?
गाजरावणीच लाल लाल माणसं घाल त्यांचे. ही सफरचंद खाऊन कसं माणूस अं, एक सफरचंद खा आणि ताजे चव्हाणे व्हा तसा प्रकार आहे.
Keep a doctor away.
Apple a day keeps doctor away असं.
मला नाही वाटत आपल्याला वेगळ्या कपड्यांची कशाची गरज पडन म्हणून.
पडन म्हणजे अं, आपण हॉट माणसं आहेत
हो.
आणि ही कशी येतात थोडीशी थंड
कारण ही सूट व्हायला लागले तसं टाइम जाईल तसं.
वरती थंडी जास्त आहे.
किती असू दे.
साईडला मार्केट बघा कसं आहे. खूप छान असं जबरदस्त आहे.
सगळं डाळिंब दोनशे रुपये किलो आहे इकडं.
अ, चकुलीचं डाळिंब आणलेलं आहे इकडं.
येत जाऊ आपण.
विकायला
विकायला.
हम्म.
हे सगळं भरायचं एकदा
हो बघा मार्केट स्कूल स्कूलचे युनिफॉर्म सुद्धा बघा हिरवे हिरव्या कलरचे युनिफॉर्म आहेत. स्कूलमधून चाललेले कॉलेजमधून चाललेले मुलं आहेत ते.
समोरची गाडी बघा.
हा, बघितले
नाही तर गॅरेजला लगेच जावं लागेल. याचा रिवर्स बघा.
इथले लोक गाड्या चालवताना अजिबातच विचार करत
ते कुठे आहे हो? काय झालं ताई? पॉवर बँक तुमच्या जवळची.
अरे बाई गोळी
समोर समोर असे मार्केटमधून चालले कसं वाटतंय त्यामध्ये सर तुम्हाला
मार्केट म्हणजे एक नंबर मार्केट
शुभमला फोन केला का
पॉवर बँकच संपली जरा.
आहे. इथं द्राक्षे दोनशे रुपये किलो आहेत.
ती जरा संपली पॉवर.
केलं
इथलेच सफरचंद असून इथं कितीला माहिती आहे का? दोनशे रुपयाला किलो.
ते तोडून आणायला मा- जड जातं ना ते.
आणि आपल्या इकडे तेवढ्यालाच आहे.
ओ होय हो.
मागून जास्त बोलू नका हा.
मला टोपी घ्यायची तसली.
टोपी घेऊन आपण उतरून. करा बंद करा बंद संपलं समोरच्या बाजूला बघा लेह चारशे किलोमीटर कारगिल एकशे चौऱ्याहत्तर द्रास बाल बालटाल.
मला काय घेता ना
आम्हाला ज्या ठिकाणी जायचंय ते सोनमर्ग समोरचं फिफ्टी फाईव्ह किलोमीटर आहे.
सोन सोना मार्ग नाव आहे आपण सोनमार्ग म्हणतोय.
आणि आता आम्ही जस्ट श्रीनगर सोडलं तिथे इथून आमच्यापासून तीस किलोमीटर आहे हे आणि समोरच्या बाजूला डोंगरावरती दिसेल तुम्हाला बर्फ.
इमानाने यायला पाहिजे इमानाने.
ह्या बाजूला बघा. हे समोरच्या बाजूला जे दिसतंय ना ते बर्फ बघा. जसं काय असं धुकं आणि ढासळतोय. या चारी आणि थोडीशी शेती आहे आपले. ती हरियाणामध्ये काय आहे?
मका नाही सरसो.
सरसोची खेती.
सरसो सरसो.
काय दिसतंय हे?
कर कर कट कट कर बस.
ए, आम्ही फायनली सोनमार्गच्या जवळ आलेलो आहे. बापरे पाऊस आणि हे बघा पाऊस येतोय काचावरती दिसत असेल वायपर
जरा सुद्धा. हम्म, पाऊस पडलेला दिसतोय का आता हे
आता अजून जवळ आला बरं का.
हा इकडे ही बघ ही घर दाखव एकदा खाली
एकदम फ्रीजर मध्ये शिरल्यासारखं झालंय
फ्रीजर मध्ये डीप फ्रीजर मध्ये.
झालं काढून.
हा Just looking like a wow, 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 wow.